मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट प्रदीप गायकी यांना क्रांतीज्योती सावित्रीमाई राष्ट्रीय पुरस्कार कला साहित्य अध्यात्म नोकरी कामगार मराठी चित्रपट निर्मिती या सर्व क्षेत्रात तथा सामाजिक कार्यात सदा अग्रेसर राहणारे माननीय श्री प्रदीप गायकी साहेब वाहतूक नियंत्रक नांदुरा यांना करवीरनिवासिनी आई महालक्ष्मी माता छत्रपती शाहू महाराज यांची कलानगरी कोल्हापूर येथे भारतीय महिला मंच धम्म चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस ला राष्ट्रीय ज्योती सावित्रीमाई पुरस्कार माननी व्यंकप्पा दादा भोसले दंगलकार नितीन चंदन शिवे डॉ अमर कांबळे अँड करुणा विमल अनिल ममाने सर यांचे हस्ते प्रदान करण्यात आला यावेळी अंतिमा कोल्हापूरकर अभिनेत्री उपस्थित होत्या सदर पुरस्कार मिळाल्यामुळे निमगांसह बुलडाणा जिल्ह्याचे नान या निमित्ताने राष्ट्रीय स्तरावर नेले या अभिमानास्पद कार्याचे सर्व क्षेत्रातून अभिनंदन होत आहे एस टी महामंडळातील या कर्तव्यदक्ष व्यक्तीला क्रिएटिव्ह हँड ऑन महाराष्ट्र दोन हजार चोवीस हा राज्यस्तरीय व राष्ट्रीय क्रांतीज्योती सावित्रीमाई पुरस्कार दोन हजार पंचवीस हा राष्ट्रीय पुरस्कार मिळाल्याने एस टी महामंडळाचा गौरव वाढवला हे विशेष या यशाबद्दल श्री गायकी हे आई वडील गुरु मित्र नातलग व सर्व समाज घटकांना ते श्रेय देतात आज दिनांक पाच जानेवारी वीसशे पंचवीसला मला राजेश शाहूची मी कोल्हापूर येथे राष्ट्रीय क्रांती झोपी सावित्रीमय पुरस्कार प्रदान झालेला आहे सदर पुरस्कार मला हम्म चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने देण्यात आलेला आहे सदर माई माई असले मादा बला मादा सा सा पुरस्कार हा माय सावित्रीमाईच्या नावाने असल्यामुळे माझा मला या निमित्तानं खूप मोठी माझा सन्मान झालेला असून सावित्रीमाईच्या नावाचा पुरस्कार मला मिळणे हे माझ्यासाठी परम भाग्याची गोष्ट आहे यामुळे मी उत्तरोत्तर सामाजिक कार्य करीत राहील हे मी या निमित्तानं सांगू इच्छितो धन्यवाद